जे काही मी ऐकतोय की किती हजारो रुपयाच्या नोटा एका मतासाठी दिल्या जात आहे, 5,000, 10,000, 15,000 दिल्या जात आहे, एका घरात गट्टेचे गट्टे पाकिट दिले जात आहे. आता माझं जे काही एक पहूर नावाचं गाव आहे, त्या गावात मी अगदी माझ्या जवळच्या नातेवाईकांनी मला सांगितलेलं आहे की आमच्या घरात जर 4 मतदार असतील तर प्रत्येकी 5,000 20,000चं पाकिट आम्हाला मिळत होतं. आता असं जर तुम्ही 5-5 हजाराचं पाकिट ग्रामपंचायतसाठी देताय तर मग आता महापालिकेसाठी तुम्ही 15,000 रुपये देत असले तर त्यात नवल काय? कारण 15,000च्या बातम्या येत आहे. आणि हे सगळं घडत असताना निवडणूक आयोग झोपलेला आहे. निवडणूक आयोग काहीच काम करत नाहीये. आणि TN Seshan सारखा माणूस आला पाहिजे, तुकाराम मुंडे सारखा माणूस आला पाहिजे आणि मुख्यमंत्री चांगला आला पाहिजे, पृथ्वीराज चव्हाण सारखा. हा बदमाश आहे देवाभाऊ, बदमाश माणूस आहे, या वय याला काहीच लाज शरम नाही. आणि म्हणून ही देशाची राष्ट्राची अधोगती झालेली आहे. खरं म्हणजे RSS ची ही जबाबदारी आहे की या नालायक लोकांना सध्या सीधा करणं. म्हणजे ना RSS सुद्धा लक्ष घालत नाही. जी RSS आहे ती जे नैतिकतेसाठी प्रसिद्ध आहे. खरं म्हणजे त्यांचे स्वयंसेवक हे खूप चांगले आहेत. तशा स्वयंसेवकांना तुम्ही त्यांच्या ताब्यात देणार आहे. जे भाई वैद्य सारखे जर मंत्री झाले तर कशाला भ्रष्टाचार होईल? असे भाई वैद्य सारखे मंत्री जर भाजपने दिले असते ना तर हा देश एका क्षणामध्ये सुतळीसारखा सरळ होईल, माहितीये का? पण हे काम RSS ने केलेलं नाही, हे काम मोहन भागवतांनीही केलेलं नाही. आणि त्याच्या उलट अजित दादा सारख्या माणसांना, आता तुम्ही बघा त्यांच्या शेजारी कोण कोण बसलेलं असतं, अशोक चव्हाण असतात, छगन भुजबळ असतात, कोण नाही नावं घेतले तर 25 नावं निघतील, प्रफुल्ल पटेल असतात. आता हे सगळे काय, हे काँग्रेसचे बदमाश सगळे, बीजेपी, आता बीजेपी शिल्लक कुठे राहिलं? सगळे काँग्रेसचे तर पुढारी येते, म्हणजे बीजेपी राहिलीच नाही, ते काँग्रेसमय झालेली आहे. आणि ही अशी वाईट परिस्थिती कोणामुळे आली असेल तर ती नरेंद्र मोदीमुळे आलेली आहे. त्याला नरेंद्र मोदी जबाबदार आहे. आणि येणाऱ्या इतिहासामध्ये नरेंद्र मोदीचं इतिहासात काळ्या अक्षरात नाव लिहिलं जाईल की या माणसाने भ्रष्टाचाराला पाठीशी घातलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांनी अजिबात डिंग मारू नये की आम्ही भ्रष्टाचारी नाही म्हणून. आणि हे सगळं रसातळाला एक दिवस जाईल. पिंपरी चिंचवडची महानगरपालिकेची निवडणूक पुन्हा, आणि तिथे त्यांना काहीतरी सांगायचं आहे की नुसता मी एकटा भ्रष्टाचारी नाही, तुम्ही सुद्धा भ्रष्टाचारी आहे. आणि ही गोष्ट खरी आहे. राष्ट्रवादी जसे भ्रष्टाचारी आहे तसं भाजप सुद्धा भ्रष्टाचारी आहे, काय त्या शंका. आणि म्हणून ते एकमेकांवर चिखल उडवत आहेत आणि निवडणुका झाल्यानंतर हे एकमेकांच्या गळ्याला मिठाई मारणार आहेत. हे खोटं नाटक आहे, हे काही खरं नाही. आणि
नाही, आता आपण जर पाहिलं तर अजित पवार या विषयावर बोलत नव्हते, परंतु गेल्या काही दिवसापासून अजित पवार आता या विषयावर बोलायला लागले. पण त्यांच्याच युतीमध्ये सध्या आहेत तेच आता बावनकुळे त्यांच्या पक्षाचे म्हणतायत भाजपचे की आमच्याजवळ सगळे पुरावे आहेत. आधी फडणवीसही म्हणत होते की बैलगाडी भरून आमच्याकडे पुरावे आहेत. आता राज ठाकरेंनी टीका केली आहे, मग ते पुरावे द्या. त्याच्यानंतर आता संजय राऊतांनी असं काही स्टेटमेंट केलं की आरोप करू नका, पुरावे द्या अजित पवार. हे सगळं एकंदरीत जर पाहिलं, हे महायुतीमधलेच आहेत, विरोधक टीका करतात, पुढे काय होणार आहे याचं काय वाटतं?
हे बघा, पुरावे सरकारकडे सगळे आहेत. मी जे काही 3-4 पत्र दिले आहेत ना, ते जरी तपासले तरी तुम्हाला अजितदादाच्या सही सगत कसा भ्रष्टाचार झालेला आहे, कायदे उल्लंघून ज्या गोष्टी करूच शकत नाही त्या गोष्टी कशा केलेल्या आहेत, हजारो कोटी कसे काढले गेलेले आहेत, मी माझ्या एका पत्रात नमूद केलेलं आहे. परंतु सरकार त्याच्याकडे लक्ष देत नाही ना, कारण हे सगळे मिली बघत आहे. आणि तुम्हाला मी सांगतो, हे सगळे पैसे सगळे जण मिळून खात असतात. हे सत्ताधारी जास्त मोठा वाटा घेते, पण विरोधी पक्षांना सुद्धा त्यांचा वाटा दिला जातो. ही पद्धत पूर्वीपासून आहे. त्याच्यामुळे नुसते सत्ताधारीच भ्रष्ट आहे असे नाही, तर बहुतांशी विरोधी सुद्धा. हे बघा, स्वच्छ माणसं आजच्या काळात 2% सुद्धा नाहीत. 98% पुढारी भ्रष्ट आहेत. आणि जे चांगले पुढारी आहेत ना, त्यांना एका बाजूला केलं जातं, घरी पाठवलं जातं. आणि आज गुंडांचं राज्य आहे सगळं. आता कोण सत्तेमध्ये बसलेलं आहे तुम्ही बघा.
नाही, आताची एकंदरीत परिस्थिती पाहिली तर भाजप आता हे सगळे अजिताचे घोटाळे बाहेर काढील, पुरावे कोर्टापर्यंत सादर केले असं वाटतं तुम्हाला?
अजिबात नाही, हे खोटं नाटक आहे. कारण की भाजपने जर काही काढलं ना, तर भाजपचे सुद्धा कितीतरी घोटाळे आहेत ना. मग भाजपच्या घोटाळ्यांविषयी सुद्धा चितळे कमिटीमध्ये लिहिलं गेलेलं आहे. जळगावचे तापी नदीवरचे काही पूल आहेत, 3 पूल करंट DSR ला, खरं म्हणजे पूल करण्याचं काम BNCचं असतं. BNCने त्याचं टेंडरही काढलं होतं, परंतु त्यांचे टेंडर हे 15% आसपास अबव आले. त्याच DSR ला BNCने नकार दिला की आम्ही 15% अबव देणार नाही, आम्ही फार फार तर 5% अबव, 5% अबव मंजूर करू. पण कॉन्ट्रॅक्टरने काय केलं, कॉन्ट्रॅक्टर लोकांनी इरिगेशन डिपार्टमेंटला कॉन्टॅक्ट केला आणि त्यांना सांगितलं की हे सगळे पूल BNCचे काढून तुम्ही इरिगेशनला घ्या, तुम्ही नव्याने टेंडर काढा आणि मग आम्ही टेंडर भरू आणि मग ते तुम्ही ऍक्सेप्ट करा. त्या पद्धतीने त्याच एस्टिमेटवर त्याच रेटचं टेंडर काढण्यात आलं आणि या कॉन्ट्रॅक्टर लोकांनी 60%, 70%, 80% अबव टेंडर भरले. आणि ज्या रेटला 15% सुद्धा BNC ready नव्हतं टेंडर ऍक्सेप्ट करायला, तिथे त्याच रेटला 60%, 70%, 80% पुलाचे टेंडर ऍक्सेप्ट झालेले आहेत. आणि ही गोष्ट चितळेंनी त्यांच्या अहवालात नमूद केलेली आहे, याची चौकशी करा असं म्हटलेलं आहे. परंतु फडणवीसांनी ती चौकशी न करता उलट अजितदादांना क्लीन चिट दिलेली आहे. त्याच्यामुळे हे सगळे बदमाश आहेत.
प्रश्न आहे. आता सरकार जर पारदर्शीपणे याची चौकशी करतो म्हटलं किंवा यंत्रणेने जर करतो म्हटलं तर तुम्ही काय त्यांना सल्ला द्याल की कुठल्या प्रमुख मुद्द्याची चौकशी केली तर हा संपूर्ण भ्रष्टाचार बाहेर
मी काय सांगतो, मी चितळे कमिटीला 33 मुद्दे दिलेले आहेत, माझ्या मुद्द्यांची चौकशी करा. आणि मी तुम्हाला सांगतो, चौकशी कोण करणार आहे हो? सगळेच चोर आहेत. चौकशी करणाराही चोर असतो, जो काही न्याय देणाराही तोही चोर असतो. मग न्याय कोणाला मिळणार आहे, काय कसं होणार आहे? त्याच्यामुळे आतापर्यंत याची चौकशी झालेली नाही, याच्या पुढे होणार नाही. आणि हा असाच भ्रष्टाचाराचा गाडा पुढे चालू राहणार आहे. याला कारण मतदार आहेत. मतदार नालायक लोकांना निवडून देतात, कारण की बहुतांश मतदार हे पैसे घेऊन मतदान करतात. आणि मग असं जर झालं तर या लोकशाहीला काय अर्थ आहे? आणि म्हणून हे लोकशाहीचं नाटक सुरू आहे, याला काही अर्थ नाही. आणि पुढे इथे नेपाळ सारखं घडल्याशिवाय राहणार नाही. काय
अजित पवारांनी जो मोठा मुख्य आरोप जो केला होता त्यामध्ये ते असंही म्हणतात की पार्टी फंडमध्ये जे पैसे दिले होते त्यातला म्हणजे जो समोरचा 10% जो वाटा आहे तो अधिकाऱ्यांमध्ये पण होता, किंवा तुम्ही देखील त्या खात्याशी निगडीत होते, तुम्ही सगळे ते पाहिलं असेल, त्यांच्या आरोपांचं खंडन करा.
मी काय म्हणतो, आरोपाचं खंडन काय, अधिकारी पैसे घेतातच, काय त्याच्यामध्ये विशेष? आमच्या इथे टक्केवारी ठरलेली आहे की कोणी किती टक्के घ्यायचे, सेक्रेटरीने किती घ्यायचे, चीफ इंजिनियरने किती घ्यायचे, एसने किती घ्यायचे, एक्झिक्युटिव्ह इंजिनियरने किती घ्यायचे, डेप्युटी इंजिनियरने किती घ्यायचे, या टक्केवारी ठरलेल्या आहेत. मंत्र्याला किती द्यायचे, हे टक्केवारी. मी तुम्हाला सांगतो, मी सर्व्हिसला लागलो तेव्हा टेंडरमध्ये पैसे घेण्याची पद्धत नव्हती मंत्र्याने.
80 साली मंत्री कधीही टेंडरमध्ये पैसे घेत नसत, पण ती पद्धत नंतर 1% सुरू झाली, मग 2%, मग 4%, मग 5% आणि शेवटी राष्ट्रवादीच्या काळामध्ये 15% टेंडरच्या रकमेच्या घेतलं गेलेलं मला माहिती. आता तुम्हाला ते नगरपालिका महानगरपालिका माहिती आहे, 40% रक्कम वाटावी लागते. हे उघड सत्य आहे का खोटं आहे का? हे सगळ्या जगाला माहिती आहे. तसंच या डिपार्टमेंटमध्ये सुद्धा आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, जर हे जे काही मोठे मोठे महामार्ग झालेले आहेत ना, यांच्या जर माझ्यासारख्याला चौकशी करायला सांगितलं ना, तर यांचे सगळे क्वालिटी कंट्रोल तपासून, यांचे सगळे एस्टिमेट तपासून सिंचन घोटाळ्याच्या पेक्षा 10 पट घोटाळा महामार्गांमध्ये झालेला आहे हे सिद्ध होऊ शकतं. परंतु हे कोणी करणार नाही, कारण की सर्व सरकार भ्रष्टाचारी आहे, फडणवीस भ्रष्टाचारी आहे आणि ते केंद्र सरकार भ्रष्टाचाराला पाठिंबा देते. हे नुसते न मैं पैसे खाऊंगा न खाने दूंगा या सगळ्या खोट्या घोषणा होत्या. मी चौकीदार हो, कशाचा चौकीदार? त्या अदानीला केवढा केला? हा, मग आहे ती फॅक्ट आहे की जो माणूस कुठेच नव्हता तो जगात पहिल्या 2-3 मध्ये येऊन जातो.
राज ठाकरेंनी ते दाखवलं डेमो.
ही कोणाची कृपा आहे? म्हणजे हे सगळं असं भाजपचं सरकार आहे. त्यामुळे आता एक दुसरी एक पार्टी चांगली नव्हती म्हणून भाजपला निवडून द्यावं लागलं ना. काँग्रेसवाल्यांनी सुद्धा भ्रष्टाचार केला म्हणून भाजप निवडून दिलं. काँग्रेसवाले जर पूर्वीच्या काँग्रेसवाल्यासारखे असते, 65-70च्या आसपास जे काही काँग्रेसचे पुढारी होते ते चांगले होते. आता मी नोकरीला लागलो तेव्हा मी 80 साली काँग्रेसचे पुढारी पाहिलेले आहेत. मधुकरराव चौधरी सारखा माणूस मी जळगावमध्ये पाहिलेला आहे, अरुणभाई गुजराती सारखा माणूस मी पाहिलेला आहे. खूप चांगले चांगले लोक मी पाहिलेले आहेत की जे लोक असे भ्रष्टाचार करत नव्हते. परंतु त्यानंतर सगळी परिस्थिती बदलली आणि भ्रष्टाचारी लोकांना महत्व आलं. भ्रष्टाचारी लोकांनाच तिकीट दिलं जातं, भ्रष्टाचारी लोकांनाच मंत्री बनवलं जातं. आणि ही सगळी चूक आपली आहे, तुमची आमची आहे. मीडिया तरी कुठे चांगलं काम करताय? मीडिया सुद्धा तसंच करताय. न्यायव्यवस्था सुद्धा. आता हे इतके आमदार फोडून एकनाथ शिंदेना घेऊन सरकार स्थापन केलं, न्यायालयाने ऍक्शन घ्यायला नको होती का? चंद्रचूडांनी ते 9 मुद्दे मांडले की जे बेकायदेशीर आहे, त्याच्यानुसार नार्वेकरांनी हे सरकार बडतर्फ केलं पाहिजे. पण केलं का नार्वेकरांनी बडतर्फ? हे काम चंद्रचूडांनी करायला पाहिजे होतं, पण नाही, मी त्याच्यात हस्तक्षेप करणार नाही असं करून त्यांनी काय केलं? भ्रष्टाचाराला वाव दिला, दुसरं काय केलं? आणि त्यानंतर आपण जे बघतोय सगळं, ज्या पद्धतीने कोर्टाचे निर्णय येत आहेत, याच्यामध्ये सगळं सरकारचा हस्तक्षेप दिसतोय. आणि म्हणून चारही स्तंभ बहुतांशी अगदी 90% बरोबर काम करत नाहीये. आणि म्हणून आज देश अधोगतीला गेलेला आहे. आणि असंच चालू राहिलं तर मग आजचा जो तरुण आहे त्याला रोजगार नाहीये, त्याला दोन वेळचं खायची मारामार पडलेली आहे. आज 20-20, 15-15 हजाराच्या नोकरीवर ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट लोक काम करतायत. शिपायाच्या नोकरीसाठी PhD झालेले लोक अर्ज करतायत. लोकांना खायला पैसे नाही आहेत, हाल चालू आहेत. आणि अशा पद्धतीमध्ये हे लोक असं हजारो कोटी रुपयांचे भ्रष्टाचार करताय, तर हा तरुण एक दिवस चिडणार नाही का? आणि हा तरुण मग एक दिवस भारताचा नेपाळ करणार नाही का? आणि असं जर त्या तरुणाने केलं तर त्या तरुणाचा काय दोष आहे? आणि म्हणून या पुढाऱ्यांनी पहिल्यांदा सुधारण्याची गरज आहे. हे निर्लज्ज झालेले आहेत आणि या निर्लज्ज लोकांना बहुतांशी सगळे आहेत असं मी म्हणत नाही, त्याच्यातले 5% चांगले आहेत, पण 95% बेकारच आहेत आणि मतदारही 95% बेकार आहेत. आणि म्हणून बेकार पुढारी सत्तेवर येतात, बेकार पक्ष सत्तेवर येतात आणि चांगल्या माणसाला त्रास दिला जातो. कुत्रे हाल केले जे चांगले माणसं आहेत ते.
आणि ही सगळी अशी पद्धत भारतात चालू आहे. त्यामुळे कीव करावी अशी व्यवस्था इथे निर्माण झालेली आहे आणि ही सगळी एक दिवस रसातळाला जाणार. आणि ही व्यवस्था उद्या जर तरुणाने उद्ध्वस्त केली तर तरुणांना दोष देऊ नका. आधी हे पुढारी सुधारले पाहिजे, व्यवस्था सुधारली पाहिजे, चारही स्तंभ सुधारले पाहिजे. मीडियाची जबाबदारी अजिबात पार पाडत नाहीये, ही फॅक्ट आहे. न्यायव्यवस्थेने अतिशय कडक धोरण अवलंबलं पाहिजे आणि मग बाकीचे स्तंभ आहेत त्यांनी त्यांची त्यांची जबाबदारी काही केली पाहिजे. पण आज पुढारीच बिघडलेले आहेत तर मग सगळी व्यवस्था बिघडणारच आहे. यथा राजा तथा प्रजा, हा सगळा नियम आहे. आणि म्हणून आता हतबल होण्याची स्थिती निर्माण झालेली आहे, निराशाजनक परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि पुढे एक 5 वर्षामध्ये तरुण ही सगळी परिस्थिती हातामध्ये घेऊन तरुण बंड केल्याशिवाय राहणार नाही, दुसरा उपाय नाही. ही भ्रष्टाचारी व्यवस्था उखडून टाकावी लागेल आणि हे काम तरुणांना करावं लागेल. खरं म्हणजे IAS IPS लोकांनी ही सगळी जबाबदारी घेतली पाहिजे. IAS IPS लोकांची जबाबदारी आहे, पण IAS IPS बहुतांश चांगले IAS IPS आहेत ना, तर तुकाराम मुंडे सारखे मी अनेक चांगले ऑफिसर्स पाहिलेले आहेत. तशा त्या ऑफिसर्स लोकांनी जर हे सगळं ताब्यात घेऊन चांगलं राज्य केलं तर माझी एक केंद्र सरकारला विनंती आहे की या अधिकाऱ्यांच्या बदली करायच्या सरकारच्या पॉवर्स काढून घ्या. या बदल्या करण्यासाठी एक स्वतंत्र बोर्ड नेमा. IAS IPS लोकांच्या बदल्या या पुढाऱ्यांच्या मंत्र्यांच्या हातात ठेवू नका. कसा देश सुधरत नाही बघा. पण तिथे पण तुम्ही काय करणार, जसा निवडणूक आयुक्त तुमचा बसवला तसा त्या बोर्डावरचा अध्यक्ष तुमचाच बसवणार, काय होणार, काही फरक नाही. म्हणून जोपर्यंत प्रामाणिक लोक इथे निर्माण होणार नाहीत तोपर्यंत ही व्यवस्था सुधारणार नाही आणि ही व्यवस्था अधिकाधिक गर्तेत जाईल, अधिकाधिक गर्तेत जाईल. आणि लोकशाहीचा बट्ट्या बोळ या लोकांनी केलेला आहे, सिद्ध केलाच ऑलरेडी, काही शिल्लक नाही आता.